ओ बाबा, बाबा माझ्या बोचाला कोणी टेकला बाबा, हवतरी पण बाबा, ओ बाबा, बाबा, ओ बाबा, बाबा, अहो बाबा काय सांगू बाबा, माझ्या बोचाला कोणी टेकलं बाबा, काय सांगू तुम्हाला.
अरे दिवड्या, तुला वाटायला काय झालाय?
ओ बाबा काय सांगू तुम्हाला, माझे बसायचे वांदे केले चतुरनी, माझ्या बोचाला कोणी टेकला त्यांनी.
मूर्खा, त्या चतुरच्या आयटम पाठवायची नाही. ते गेलं सर्व म्हशीच्या.
ओ बाबा
जाऊ दे, चल धंदा माझ्या द्वारा चलाय, साईड लावून बस.
हो येतो. ए बाबा अरे किती टाइम झाला, तू तर बोलला माझा जाम धंदा आहे, एक पण गिऱ्हाईक नाही तो अजून.
हे थांब, गिऱ्हाईक केला आता.
चल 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 चल. हा? चड्डीत कबड्डी खेळतो चड्डीत. त्या बाबाला तुझी पिलायला सांगतो, चल चल. अरे दिवड्या तू इथं?
अरे भक्ता तू इथं कसं काय?
अरे आम्ही अल्प्यानंद महाराजांना भेटायला आलो.
अरे काय सांगू तुला आता, तिथे ते चतुर्नी माझ्या बॉचला कोलीत टाकला.
अरे पण एवढा फिरलास, एवढं भक्त बघितलंस आणि फिरून फिरून तुला त्याचीच आयटम भेटली. मला बोलायचा, मी दिली असती माझी आयटम रे.
काय
ते सर्व जाऊ दे भक्ता, तुझी समस्या काय आता?
अहो बाबा, हा आमचा पिंट्या एवढा मोठा झाला तरी अजून चड्डीतच कबड्डी खेळतो.
पप्पा.
अरे काय पप्पा काय पप्पा, तुझी आई सुटली का रोज कामावर जाते, तुझ्या माकलेल्या चादरी मला धुवायला लागतात रोज. महाराज तुम्ही काहीतरी उपाय सांगा हो.
हम्म. बालका, पिंट्याला पिंटी पटून दे, कायमची चड्डीत कबड्डी खेळायचा बंद राहील.
हो बाबा हो, तुमची आज्ञा बाबा.
तुमची समस्या दूर झाली का?
हो हो बाबा, समस्या आमची दूर झाली बाबा.
ज्यांचे आंबट आहेत छंद ते म्हणजे आमचे बाबा अल्पनंद.
अल्प्यानंद महाराज की अल्प्यानंद महाराज की.
जय जय.
अरे रे आला हगड्या बाबा आला आला. अरे रे आला हगड्या बाबा आला आला.
तो बघ तो बाबा आणि त्याचा येडा भक्त येतोय बघ. चला चला त्याची मजा घेऊ.
चला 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 चला.
बाबा बाबा
बाबा अंडी फुटली.
बाबा तुम्ही कुठून आला?
बालका, आम्ही हिमालयातून आलोय.
बाबा आमची एक इच्छा आहे, पूर्ण करशील का?
बोल बालका, काय तुझी इच्छा आहे?
बाबा मला ना आयफोन ट्वेल्व पाहिजे.
बाबा, मला आहे ना जेबेलचा स्पीकर हवाय.
काय पाहिजे तुला?
जेबेलचा स्पीकर.
अरे झाड्या, तुझा आवाज पेपेरी सारखा आणि तुला जेबीचा स्पीकर पाहिजे. काय रे बाबू, तुला कुठं मोबाईल पाहिजे?
आयफोन ट्वेल्व पाहिजे मला.
हा बघ आमचा बाबा बघ कुठला फोन वापरतोय आणि तुला आयफोन ट्वेल्व पाहिजे. तू कोण मोठा झाटलेंदार लागून गेलास. बाबा तुमच्या पादुका द्यावा, पादुका कुठे पादुका तुमच्या? असं मारे ना तुम्हाला चपलीनी. चल बाबा आपण, मी तर खूप दमलो आता, चला कुठेतरी विश्रांती घेऊया.
चल देवड्या, बस इथं बस.
हा दिवड्या, खूप बरा वाटतंय, पाय चेपतोस माझे, खूप बरा वाटतंय.
बाबा तुमच्या पोटावरची केस एवढे आहेत, त्यांना गुणून गुणून गंतन करू का एक? पूर्ण बेंबीपर्यंत येईल गंतन.
तुला काय लग्न करायचं आता? संन्यास घेतलायस ना?
बाबा
बाबा, माझी एक समस्या आहे.
थांब जरा, बाबा विश्रांती करतात, त्यांना त्रास देऊ नको. अहो बायले, ओ बाबा बायले,
ए तू पाहिलं तुझा खानदान पाहिला,
बाबा बायले,
तू पाहिला तुझा खानदान पाहिला.
अहो बाबा पाण्याची बॉटल बायले.
अरे पाण्याची बॉटल बायले नाही, बेली.
बाबा थोडी भोजनाची वेळ झाली हो, पण भोजनाच्या आधी थोडा काही आहे काय स्टॉक वगैरे?
दिवड्या, माझा स्टॉक मी सोबतच घेऊन फिरतो.
बाबा पण कच्चीच पियाची त्रास होईल हो.
तुला जादू बघायची आहे?
हो बाबा बघायची.
थंडा ग्लास टाक ना.
बाबा
दिवड्या तुला वास ना?
हा बस बाबा, बस बस.
दिवड्या चाकणा बोट.
घ्या बाबा.
दिवड्या चेस.
बाबा आता मला चढली, डान्स झालाच पाहिजे, डान्स झालाच पाहिजे बाबा. चल उठ उठ
दिवड्या मला नाचता येत नाही.
बँक
दिवड्या मी तुझा बाबा आहे.
बाबा गेला म्हशीच्या. बाबा उठ, मला माहित नाही डान्स घ्यायचा, उठ उठ उठ, आपली उठ, मला नाचायचं, चल नाच चल.
दिवड्या मला नाचता येत, दिवड्या मला नाचता येत नाही. दिवड्या मला नाचता येत नाही. नाही रे, मला नाही जमत.
बाबा उठ उठ, नाच चल नाच.
ए मला नाही जमत दिवड्या.
मैं बंगाली बाबू आया गे, मैं बंगाली बाबू आया गे, मैं कवड़ी बेचने लाया. मैं बंगाली बाबू आया गे, मैं कवड़ी बेचने लाया. मैं बंगाली बाबू आया गे, मैं कवड़ी बेचने लाया. मैं बंगाली बाबू आया गे, मैं कवड़ी बेचने लाया.
ए दिवड्या, मी चड्डी घेतली, चड्डी सारखा नांगटा नाही. ए दिवड्या, तुझ्या आता हालचाली समजल्या मला. ए दिवड्या, मी चाललो आता. तुझी काही लक्षणं चांगली दिसत नाही.
क्षमा बाबा, क्षमा क्षमा.
उगाच नाही त्या चतुनी तुझ्या बाजूला निकाला टाकला.
बाबा थांबा हो, थांबा बाबा थांबा. अहो गुरुवर ये, थांबा थांबा थांबा. हवा असेल तर माझी मारा.
साल्या, परत चावट बोललास.
अहो नाही बाबा, कानफडत कानफडत मारा, कानफडत कानफडत कानफडत.
तू पण नको आणि तुझी कानफट पण नको मला. मी चाललो हिमालयात.
ओ थांबा बाबा, थांबा हो.
Please subscribe to my YouTube channel.